सोशल मीडियावरती नेहमीच प्राण्यांचे थरारक आणि रोमांचक व्हिडिओ प्रचंड असे शेअर केले जातात. या जगातील जबरदस्त शिकाऱ्यांची चित्तथरारक लढत आपल्याला पाहायला मिळत असते. सध्या असाच एक अंगावर शहारा आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला शेअर केला जात आहे, ज्यामध्ये जंगलातील निर्मम भक्षक जॅग्वारने जलराज म्हणजेच भयंकर मगरीवर धाडसी हल्ला केलेला आहे. मुळात पाण्याचा खरा सम्राट म्हणजे मगर. तिच्या आधिपत्याखालील प्रदेशात घुसून तिच्यावर म्हणजेच तिच्या घरात घुसून तिच्यावर हल्ला करणं म्हणजे मृत्यूला आमंत्रणच. पण या रोमांचकारी व्हिडिओमध्ये जॅग्वारने चाणाक्षपणे हल्ला चढवत मगरीला अक्षरशः नामोहरम केले. या थरारक शिकार करण्याचं हे दृश्य पाहून नेटकऱ्यांना मात्र धडकी भरलेली. काही जण हा व्हिडिओ पाहून थक्क झालेले. जॅग्वारला अमेरिकन टायगर देखील असं म्हटलं जातं, कारण जमिनीवरच काय तर पाण्यात देखील त्याची शिकार करण्याची शैली कमालीची भेदक अशी असते. व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळते की जॅग्वार अगदी निशब्दपणे तलावाच्या काठावर दबा धरून बसलेला आहे. मगरीला पाण्यात सहजतेने तरंगताना पाहताच तो क्षणाचाही विलंब न लावता विजेच्या वेगाने पाण्यात झेप घेतो. त्याच्या लोखंडी जबड्यात मगर सापडते आणि काही क्षणातच ती हतबल होते. जॅग्वार इतक्या प्रचंड वेगाने आणि क्रूरतेने हल्ला करतो की मगरीला प्रतिकार करायला देखील वेळ मिळत नाही. त्याने मगरीची मान पकडून तिला पाण्यातून फरफडत बाहेर आणलंय आणि जंगलाच्या दिशेने घेऊन गेलेला आहे. या अत्यंत थरारक आणि जबरदस्त दृश्यानं इंटरनेटवर मात्र धुमाकूळ घातलेला आहे. नॉर्स मिल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरी देखील भन्नाट अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, जॅग्वार निसर्गाचा सुलतान आहे, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे, मगर विचार करत असेल आ ते मी तुला फसवतो, पण तिला पुढं पश्चाताप झाला आहे. हा धडकी भरवणारा शिकार व्हिडिओ पाहून जंगलातील खरी सत्ता कोणाच्या हाती आहे हे स्पष्ट होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस viral या youtube चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.